पाहूयात पुढची बातमी. प्रचाराचा धुरळा शांत झाला आणि त्यानंतर मुंबईमध्ये काल विधानसभा निवडणुकांची प्रक्रिया पार पडली. यामध्ये मुंबई शहर आणि उपनगरात घरी कमी टक्के मतदान झालं असलं तरी माहिम मतदारसंघ हा पहिल्या दिवसापासूनच चर्चेचा विषय बनला होता. मनसेकडून अमित ठाकरे, शिवसेनेकडून सदा सरवणकर आणि ठाकरे गटाकडून महेश सावंत या मतदारसंघात आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये. तिरंगी लढत आहे इथं. या तिघांपैकी नेमकी मतदार राजानं कोणाला पसंती दिली आहे हे मतपेटीत बंद झालंय. या विधानसभा क्षेत्राच्या ईव्हीएम संपूर्ण दासिलवा हायस्कूल या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी, आपण पाहूया.
विधानसभा निवडणुकांची मतदान प्रक्रिया जी आहे ती काल पार पडलेली पाहायला मिळते. एकूण मुंबई आणि मुंबई शहरात जवळपास पंचावन्न टक्क्यांच्या आसपास मतदान झालंय. सगळ्यात कमी मतदान जे आहे ते मुंबई शहरात आणि मुंबई उपनगरात झालेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर छत्तीस मतदारसंघ आहेत आणि आत्ता आपण आहोत डी सिल्वा स्कूलच्या समोर. या डी सिल्वा स्कूल हा एक माहिम मतदारसंघाचा महत्त्वाचा भाग आहे, कारण माहिम मतदारसंघ जिथे अत्यंत चुरशीची लढत झालेली पाहायला मिळते. अख्ख्या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेत मुंबईतील माहिम मतदारसंघ चर्चेचा भाग राहिलेला पाहायला मिळाला होता आणि यामध्ये मनसेकडनं अमित ठाकरे, शिवसेनेकडनं सदा सरवणकर तर उबाठाकडनं महेश सावंत हे उमेदवारीच्या रिंगणात उतरलेले पाहायला मिळाले होते. प्रचाराचा धुरळा मोठ्या प्रमाणात उडालेला पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर काल मतदार राजांनी कोणाच्या पारड्यात मतं टाकलेत हे मात्र समज समजलेलं नाही अजून. तेवीस तारखेला ते स्पष्ट होणार आहे. मात्र त्या मतदार पेट्या ज्या आहेत त्या या डिसिल्वा स्कूलमध्ये बंद करण्यात आलेल्या आहेत. आपण जर बघतोय तर पोलिसांनी इथे मोठा पहारा ठेवण्यात ठेवलेला आहे. एकंदरीतच कुठलाही अनुचित प्रकार इथे घडू नये यासाठी प्रत्येक छत्तीस मतदारसंग्रह मतदार केंद्रांवर अशा पद्धतीचा पोलीस पहारा आहे आणि प्रत्येकाचं जे नशीब आहे ते या मतदान केंद्रावर मतदान केंद्रामध्ये मतदान पेटीमध्ये बंद झालेलं पाहायला मिळतंय. एकंदरीतच नेमकं माहिम मतदारसंघातनं या चुरशीच्या लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असलं तरी हे दोन दिवस मात्र कडा पहारा ठेवून हे मतदान पेट्या ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरवसह Bhagyashree Pradhanacharya, N D T V Marathi, Mumbai.